Preview.
गेल्या काही महिन्यांमध्ये मुंबईत गुन्हेगारीच्या घटनांमध्ये वाढ झाली आहे. अगदी क्षुल्लक कारणांवरून हत्येसारख्या घटना घडत आहेत. आता पुन्हा मुंबई उपनगरातील गोवंडी येथे विद्युत बिलाच्या वादातून घरमालकाची भाडेकरूने मारहाण करून हत्या केल्याची घटना उघडकीस आली आहे. गोवंडातील देवनार परिसरात ही घटना घडली असून गणपती शारदानंद झा वय वर्ष एकोणपन्नास असे हत्या करण्यात आलेल्या घरमालकाचे नाव आहे. या प्रकरणी अब्दुल सुभान मैनामुल्ला शेख याच्याविरुद्ध शिवाजीनगर पोलिसांनी हत्येचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मिळालेल्या माहितीनुसार मूळचा बिहारचा रहिवासी असलेला गणपती हा गोवंडातील बेलनवाडीत गणेश हॉलजवळील संजयनगर परिसरात राहत होता. त्याच्या पत्नीचे निधन झाले असून दोन्ही मुलींचे लग्न झाले आहेत. दोन वर्षांपूर्वी त्याचा अपघात झाला होता. त्यामुळे तो चालताना लंगडत होता. त्याच्याकडे अब्दुल हा भाडेकरू म्हणून राहत होता. गेल्या काही दिवसांपासून त्यांच्यात लाईट बिलावरून भांडण झाले होते. या भांडणानंतर त्याने गणपतीला लाकडी दांडा आणि लोखंडी हातोड्याने बेदम मारहाण केली होती. हा प्रकार स्थानिक रहिवाशांसमोर झाला होता. परंतु तीन दिवसांपूर्वी गणपतीचा मृतदेह त्याच्या राहत्या घरी कुजलेल्या अवस्थेत सापडला. त्याच्या घरातून दुर्गंधी येत असल्याने स्थानिक रहिवाशांनी ही माहिती शिवाजीनगर पोलिसांना दिली होती. या माहितीनंतर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतला. दरवाजा तोडून पोलिसांनी आत प्रवेश केला असता गणपती हा बेशुद्ध अवस्थेत पडल्याचे दिसून आले. त्यामुळे जवळच्या राजावाडी रुग्णालयात दाखल करण्यात आले. तेथे त्याला मृत घोषित करण्यात आले. हत्येच्या तीन दिवसानंतर ही घटना समोर आल्यामुळे तोपर्यंत हा मृतदेह फुगला होता. तसेच त्याच्या तोंडातून आणि नाकातून लाल रंगाचे द्रव्य बाहेर येत होते. त्यामुळे त्याचा मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठविण्यात आला. त्याचा अहवाल पोलिसांना प्राप्त झाल्यानंतर गणपती शारदानंद झा याची हत्या झाल्याची माहिती समोर आली. तर पोलिसांनी या प्रकरणाची अधिक चौकशी केली असता हा हत्येचा प्रकार समोर आला आहे. यानंतर पोलिसांनी अब्दुल विरुद्ध हत्येचा गुन्हा दाखल केला. याच गुन्ह्याअंतर्गत पोलिसांनी आरोपी अब्दुल याला ताब्यात घेतले असून पुढील चौकशी करण्यात येत आहे.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.